सगळ्या देशवासियांना आज शहाजीराजे साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आपल्या पत्रकार बांधवांनाही खूप खूप शुभेच्छा देतो दादा खबरीचा वाद ज्या पद्धतीने पेटला जातो दंगल झाली सरकारने ही दंगल आणि आता हे काय का काही निवडणुका आल्या हे काही ना काहीतरी उकरून काढायचं काम होतं समाजानं सावध होणं गरजेचं आहे समाजानं सावध राहणं गरजेचं आहे विशेष करून मराठ्यांच्या पोरानाही सावध राहणं गरजेचं आहे हे सगळे कावे आहेत हे सगळे कावे कबर कुठे त्याची संभाजीनगर दंगले होतात नागपूरला उकडून फेका मानतात तुम्ही सरकार वर तुमचं खाली तुमचं दोन हजार बावीस तेवीसला सा दोनशे साठ लाख रुपये तुम्ही देता सॉरी दोन लाख साठ हजार तुम्ही देतात कबर काढा आमच्या राजांना ज्यांनी ज्यांनी दुःख दिलं त्याला इथं संताजी धनाजींना सुद्धा गाडलं तिथं सुट्टी नाही चुकल्या आणि इथल्या मुस्लिमांना प्रेम असायची काय गरज नाही त्याची हा ठीक आहे त्यांच्या दैवताबद्दल पैगंबर साहेब आहेत ते ठीक आहे त्यांनाही प्रेम असण्याचं काय गरज नाही पण ही पुरस्कृतच आहे शंभर टक्के ही दंगल पुरस्कृत आहे सरकारची सरकारच्या म्हणण्यापेक्षा फडणवीस साहेबांच्या त्यांना याच्यात लयखंड निवडून यायच्या टायमाला हे असले चाळे ते करणार म्हणजे करणार आता यांना हे नाही दिसले ते छत्रपती शिवरायांचा प्रत्यक्ष अपमान करून गेले हे तर डोळ्या आहे तिथं कुठं मरता का तुम्ही तिथं नाही जमत का तुम्हाला ते कोण काय ते हे पळून द्यायला पळून लावला कोरटकर परत तो सोलापूरचा एक हे तुम्हाला हे नाही का मध्ये टाकत हे नाही का अपमान जिजाऊंचं अपमान केलेलं किती येतं सोशल मीडियावरती हे नाही का दिसत तुम्हाला तिथं हिंदुत्व जळतं का तुमचं अरे आहेत ना चुकल्यावर आम्ही आहेत ना आधी मान आम्ही देतो तुम्ही हे चुकीचं निवडणुका तोंडावर ठेवून या गोष्टी करणं काहीच उपयोगाचं नाही आता रक्षणच हे करते तिथं आता तुम्हीच दाखवलं मी काल तुमच्याकडे बघितलं सगळं पोलिसच पोलीस आहेत तिथं काढा तुम्हीच म्हणता सरकार तुमचं पोलिस तुमचे पैसे तुमचे काय एडपट जाऊन समजत का आम्हाला बरं त्या पहिल्या ते बी ऐकलं मी तुम्हाला जे विचारायचं ना ते लगेच सांगतो मी ते नी केले म्हणजे त्या सरकारने कोणच्या पहिल्या काँग्रेसने ब्यास्रमाने त्यांनी केले अरे ते मूर्ख होते मग आता तुम्ही चुकून दुरुस्त करा ना ते मूर्ख आहेत आणि तुम्ही कोण आहेत मग तुम्ही मूर्खच खबर हटवली पाहिजे अरे सरकारच तुमचं हटवली पाहिजे मी म्हणतो सरकारच तुमचं आहे आपल्या मत काय अरे महामाताला काय किंमत आहे हटवली पाहिजे असं वाटत अरे महामाताला किंमतच काय हटव मानणारे सरकार मध्ये साधा साधा प्रश्न आहे तर होऊ गोर गरिबांना अडचणीत आणायचं बस काय करायचं नाही आणला दुसरं आणि निवडणुका मारून न्यायच्या आता राज्यामध्ये अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांचा प्रश्न आहे संतोष देशमुखांचा प्रश्न आहे अनेक बलात्कारांचे प्रश्न हे सगळं हटवण्यासाठी लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी सरकार काय करीन ना दादा मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न लीखही दिले गॅजेटियर लागू करतो नाही लावले हैदराबादच्या पासून सातारा संस्थान बॉम्बे किंवा गव्हर्नमेंटच्या पासून नाही लागू केलं एकही केस आतापर्यंत पाहुणे दोन वर्षात मागे घेतली गेली नाही घेतो म्हले खोट्या केस लाखो मराठा आंदोलकावर गेला असं त्याच्या सुद्धा होणार म्हणून सावध ज्या दिवशी ते चुकतील ना त्या दिवशी बघू ना ज्या दिवशी चुकतील ना त्यावेळेस बघू ना कारण त्यांना जर कुठं प्रेम आहे आणि नसावं मुस्लिमांना आव्हान करतो तुम्हालाही प्रेम त्याच्याबद्दल नसावं तुमच्या देवाबद्दल कोण आहे त्याच्याबद्दल ठीक आहे तुम्हाला असण्याचं काय कारण नाही आणि त्याच्या दंगली जर कोणी चुकला असेल ना टाका ना मधी त्या तर दुमत नाही पण सरकारने पुरस्कार दंगली घडून करून आणून राजकारण करून अधिवेशनामध्ये जनतेच्या प्रश्नावर ना विरोधक आक्रमक होता ना सत्ताधारी पण आता या दंगलीवरून मात्र विरोधक आणि सरकार दोघं मिळून भांड करतात हे सगळा देखावा आहे हे एकच माळेचं म्हणत उद्या सगळे तुम्हाला एकत्र दिसणार आहे आणखीन एक तुम्ही मला वाटतं महिना सुद्धा जातो की नाही काय की हे सगळे एका बाजून दिसणार आहे टोटल मग जनतेचे डोळे उघडणार आहेत सगळे पक्ष एका जागेवर आलं खोटं खोटं नाटक सगळं खोटं नाटक काळ असं म्हणतात की फडणवीसांची जी ही आहे भूमिका जी आहे कार्यपद्धती जी आहे ते औरंगजेबासारखी आहे नाही ते राजकीय स्टेटमेंट त्यांचे त्यांच्या वैयक्तिक दोघांचे एकमेकाच्या फायद्याचे त्याच्यावर मी नाही बोलणार पण मला जे जनतेबद्दल वाटतं तेच मी बोलणार ते सरकार तुमचं आहे तुम्हाला खबरच काढायची तुम्ही काढू शकताय वर तुमचं खाली तुमचं पैसे त्यावेळेस जर त्या काँग्रेस बेसराम चूक केली असली तर दुरुस्त करायला तुम्हाला चान्स आहे ते मूर्ख होते तर तुम्ही नाही येत ना मग आणि तुम्ही काढत नाही त्यात अर्थ तुम्हीच मूर्ख आहेत पण तुम्ही गोरगरिबांना झुंजवताय हे मात्र सत्य गोरगरिबांनी सावध व्हावं एवढं म्हणणं आहे माझं आणि सावध राहिलं पाहिजे यांना दंगली घडून फक्त निवडणुका करायच्या शेतकऱ्याची एकर जमाफी करू शकत नाहीत हे मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न सोडू शकत नाहीत हे धनगराच्या आरक्षणाचा प्रश्न सोडू शकत नाहीत हे महिलांवरील होणारा अत्याचाराचाही प्रश्न सोडू शकत नाहीत यांना फक्त नाटकबाजी करायची निवडणूक आता महानगरपालिका जिल्हा डोळ्यासमोर ठेवू शिंदेची शिवसेना आता प्रदर्शन करते विधानसभेत आणि सांगतायत की औरंगजेबची ची कबरी काढा म्हणजे त्यावर अक्षरशः प्रदर्शन मी आता सांगितलं ना मी आत्ताच सांगितलं ना तुम्हाला वरती येत खाली ती येत काढायचे असं ते एका मिनिटात काढू शकते पैसे देत पोलिसने उमसले मारणाची आणि मग हे काढायचे म्हणतात काय याला लोकांना तेवढी अक्कल आहे मी समजा एखादी घटना बोलतोय तुमच्याशी करायची म्हणतोय आणि लोक मीच पाठवतोय तिथं संरक्षण म्हणून ही काय एवढे दूध लोकांनी कबर काढायचे सरकार म्हणतंय आणि पोलिस कोणाचे आहेत सरकारचे महाराष्ट्रात होणार नाही कारण गरीबाचं कल्याण करायची सरकारची इच्छा नाही आणि विशेष करून फडणवीस साहेबांची नाही त्यांना फक्त गोड बोलून निवडून यायचं मराठ्यांच्या मत घ्यायचे मराठ्यांच्या मताच्या जीवावरती सत्ता भोगायची कारण यावेळेस मराठ्यांशिवाय सत्ता आलेली नाही ब्रह्मदेव आला तरी आमच्या सरकारला कोणी धक्का लावू शकत नाही असं अजित पवारसभेत म्हणाले गर्व नाही गोंधळ सुरू आहे अमलाबोल सुरू आहे तिकड नागपूरमध्ये दंगल झालेली आहे त्याचं लोन आता ह्या सगळ्या याच्यावर महाराष्ट्राला पसरण्याची शक्यता नाही गोंधळ करणाऱ्या सह करायला लावणाऱ्यांना सुद्धा आव्हान आहे की लोकांना रोजीरोटीला लावायचं बघा ला हा रोजीरोटी ना लावायचं बघा ही विनंती आहे आमची सगळ्या जाती धर्माच्या लोकांना रोजीरोटी लावायला बघा नुसतं गोंधळ करू नका आरक्षणासाठी गोंधळ करा धनगराच्या आरक्षणासाठी करा मराठ्यांच्या आरक्षणासाठी करा ती गोंधळ घाला गोरगरीबाला रोजीरोटीला लावा हे लय मोठा विषय नाही जे तुम्ही उकरून काढला ना हे मोठा